अ, नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
अ, मी समर सोशल फाउंडेशनच्या विस्तार अधिकारी मी नाईक सर आणि आमचे senior P R O mister Dilawar Bamnekar sir. आमचेच मित्र यांना एक आम्ही अ, औषध दिलं होतं आपल्या संस्थेचं समर सोशल फाउंडेशनचं. आणि आपण त्या औषधाविषयी त्यांनाच विचारून आपण आता अ, माहिती घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आपलं नाव काय म्हटलं?
श्यामलिंग ज्योतप्पा किल्लेदार.
ओके. राहणार कुठं?
बोरगाव तालुका निपाणी.
बोरगाव. हां. तुम्हाला म्हणजे शुगरचा प्रॉब्लेम झाला होता काय?
होय शु शुगरचा प्रॉब्लेम बरेच औषध घेतले मी काही उपयोग झाला नव्हता.
अ, बर. बर. बर बर.
मला जवळजवळ दहा वर्ष झालं शुगर होतं.
अरे बापरे! हां.
औषध घेतलं त्यापूर्वी तेवढंच कमी होणार.
हां.
औषधाने हे झालं की आणि म्हणजे प्रत्येक महिन्याला वर चढ वर चढ होत होतं.
मग तुमची शुगर किती असायची पूर्वी?
ते काय साडेतीनशेच्या पुढंच असणार सर.
ओके ओके एवढी होती.
हां.
मग अ, तुमच्या लक्षात आहे आमच्या अ, दिलावर यांच्या माध्यमातून आपण अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे औषध घेतला आणि आत्ता औषध घेऊन किती महिने झालं आणि काय रिझल्ट आला?
हां. हां. आता एक महिने चार दिवस झाला सर.
बर.
आता ज्यावेळेस स्टार्ट केलं त्यावेळी अडीचशे होतं. आता सत्तरवर माझं शुगर आलं.
हां. अरे वा छान छान.
हां.
अरे वा. म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट आलेला आहे.
एकदम एकदम अगदी बेस्ट. मला तुम्ही लवकर भेटायला पाहिजे होतं जर लेट न भेटला तरी पण लेट न भेटला चांगलं झाला.
शुगरच नॉर्मल नाही ते चांगलं झालं ती बी गोष्ट चांगली आहे सोडा.
हां.
आणि खरोखरच मग तुम्हाला अ, ह्या आमच्या औषधाचा रिझल्ट आलेला आहे.
हां.
आणि अ, तुम्ही दुसऱ्या अजून आपले जे मधुमेह व्यक्ती असतील किंवा जे अनेकांना डायबिटीज आहे त्यांना तुम्ही या औषधाच्या माध्यमातून काय सांगाल?
हां. हां. सांगणार की अगदी व्यवस्थित आहे साईड इफेक्ट काय नाही.
हां. हां.
इंग्लिश गोळीपेक्षाही चांगला आहे. तुम्ही पण चालू करा.
Okay okay. Okay okay okay.
हां? एक महिनाभर घ्या तुम्हाला रिझल्ट पटलं तर पुढचं चालू करा.
नाही बरोबर आहे अगदी बरोबर.
हां?
अ, म्हणजे एकंदरीत तुम्ही अगदी समाधानी आहात.
अगदी अगदी समाधान आहे. काय प्रॉब्लेम हां नमस्कार.
ओके सर धन्यवाद धन्यवाद. नमस्कार.